हरिओम. मी AnandS Omkar Yog You Tube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज तुमच्यासाठी मी एक वेगळी मुद्रा घेऊन आलोय. आतापर्यंत तुम्ही माझे मुद्रांचे अनेक व्हिडिओ बघितले असतील, त्यात दोन्ही हातांनी एकाच प्रकारची मुद्रा आपण करत आलेलो आहे. आता ही मुद्रा अशी आहे ना की एका हाताने वेगळी मुद्रा आहे, दुसऱ्या हाताने वेगळी मुद्रा करायची आहे, त्यामुळे ही जरा वेगळीच आहे ही मुद्रा. आणि कोणती मुद्रा आहे तुम्हाला उत्सुकता वाटत असेल, लवकरच सांगतो बघा. आता बघा, हल्ली ना जीवनशैली अशी झाली, आपलं आहारामध्ये इतके बदल झालेत, त्यामुळे कमी वयापासून सांध्यांचं दुखणं आपल्याला जडलेलं आहे. वय वाढतं तसं हे दुखणं वाढतच जातं. सांधेदुखी पाचवीला पुजली असं म्हटलं तरी चालेल आपल्या सर्वांच्याच. सांधेदुखी आहे, कुठल्याही प्रकारच्या संधिवाताचा त्रास आहे, हे कुठल्याही त्रासांवर ही मुद्रा फार उपयुक्त आहे. म्हणून या मुद्रेचं नावच संधी मुद्रा आहे. तर कशी करायची ही संधी मुद्रा ते जाणून घ्या. उजव्या हाताचा अंगठा आणि अनामिका म्हणजे रिंग फिंगर ह्याची टोकं एकमेकांना जुळवायची, म्हणजे आपण ही म्हणतो, ह्याला म्हणतो पृथ्वी मुद्रा. उजव्या हाताने पृथ्वी मुद्रा करायची आहे आणि त्याच वेळेस डाव्या हाताने मधल्या बोटाचं टोक अंगठ्याच्या टोकाशी जुळवायचं आहे, म्हणजे ही होते आकाश मुद्रा. बघा, दोन हाताने दोन वेगळ्या मुद्रा केल्यात मी, हम्म आणि ते दोन्ही हातांनी दोन वेगळ्या मुद्रा करून हात गुडघ्यांवर ठेवून दिलेत. ही संधी मुद्रा. याच्यामुळे काय होतं, सांधेदुखी किंवा संधिवातावर अतिशय फायदा होतो. त्याचं दुखणं कमी व्हायला, सांध्यांचं दुखणं कमी व्हायला खूप फायदेशीर आहे. म्हणजे कुठलंही सांध्यांचं दुखणं असू दे, मानेचं असेल, पाठीतलं, पाठीच्या कण्याचं, कमरेचं, गुडघ्यांचं, कुठेही दुखणं असेल तरी ही संधी मुद्रा तुम्हाला निश्चित फायदेशीर ठरेल. नेमकं काय होतं याच्यामुळे हे तुम्हाला समजून सांगतो, म्हणजे तुम्हाला खात्री पटेल. आपण उजव्या हाताने केली आहे पृथ्वी मुद्रा. पृथ्वी मुद्रेमध्ये काय होतं, शरीरातलं पृथ्वी तत्व संतुलित होतं, म्हणजेच त्यामुळे कॅल्शियमची पातळी संतुलित राहते, हाडांना मजबूती येते. हे पृथ्वी तत्व, पृथ्वी मुद्रेचं आपण वैशिष्ट्य यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे. डाव्या हाताने आपण करणार आहोत आकाश मुद्रा. त्यामुळे काय होतं, शरीरातल्या पोकळ्या स्वच्छ होतात, आकाशतत्व संतुलित होतं. आणि आपले सांधे म्हणजे काय आहे की हाडां, दोन हाडांच्या मधला जॉईंट, म्हणजेच त्या ठिकाणी हाडांचा सहभाग आहे, म्हणजे पृथ्वी मुद्रेचा उपयोग आहे. आणि हाडांचा जॉईंट म्हणजे पोकळी पण आली, आणि पोकळीच्यासाठी आकाश मुद्रा पण उपयोगी आहे. म्हणून दोन हातांनी दोन वेगळ्या मुद्रा, म्हणून याला नाव संधी मुद्रा. ते अशी ही संधी मुद्रा अतिशय उपयुक्त आहे सांधेदुखीसाठी, संधिवातासाठी. आणि नेहमीप्रमाणेच लक्षात ठेवायचं, कुठलीही मुद्रा असो, दिवसातनं दोनदा तीनदा, एका वेळेस कमीत कमी पंधरा ते वीस मिनिट अशी मुद्रा केली पाहिजे. आणि बोटांची टोकं हलकी जुळवायची आहेत, गच्च दाब द्यायचा नाहीये. आणि अशा पद्धतीने न जुळवता अशा पद्धतीने बोटाची टोकं जुळवायची आहेत, म्हणजे त्याचा तुम्हाला अपेक्षित फायदा मिळेल.
तर निश्चित या मुद्रेचा उपयोग करून पहा, तुम्हाला त्याचा फायदा मिळेलच. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हरि ओम.